नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत बीटरूटचा हलवा. तर बीटाचे फायदे सर्वांनाच जवळपास माहीत असतात. त्याच्यातला सर्वांना माहीत असलेला फायदामध्ये म्हणजे की हिमोग्लोबिनची पातळी आपल्या शरीरामधली वाढवण्यासाठी याचा उपयोग होतो. तर त्यामुळे आपली त्वचाही खूप छान राहते. तर यापासून आपल्याला भरपूर सारी खनिजे आणि जीवनसत्वही मिळतात. फॉलेट असते, नंतर लोह भरपूर प्रमाणामध्ये असते. आणखी याच्यामुळे आपल्या मेंदूला चालना मिळण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर हृदयाच्या जे उच्च रक्तदाबाचा त्रास असतो लोकांना, त्याचाही नियंत्रणात ठेवण्यासाठीही बीटरूटचा खूप छान प्रकारे आपण वापर करू शकतो. तर असं हे खूप पोषक असं हे आपल्यासाठी असणार आहे बीटरूट. तर साधारणपणे 5 ते 6 बीटरूट घेतलेले आहेत मीडियम साईजचे. आपण आता याचं रेसिपी बघून घेऊयात. ते छान धुवून घ्यायचे, धुवून त्याची वरची सालं काढून घ्यायची, देठ कट करून, आणि खिसणीने छान असे सर्व बीटरूट आपण खिसून घेणार आहोत. तर ते छान आपले बीटरूट खिसून झाले की गॅसवरती कढई ठेवायची. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तूप घालायचं. तूप छान वितळलं, गरम झालं तूप की त्यामध्ये आपण जे खिसून ठेवलेले बीटरूट आहेत ते घालायचे आणि एक 2 ते 3 मिनटं छान ते तुपामध्ये की नाही परतून घ्यायचे व्यवस्थित. ते एकदम मऊ पडायला लागलं हे खिसलेला आपला खिस बीटचा की त्यामध्ये आपण काय करणार आहोत की दूध आणि दुधावरची साई दोन्ही यामध्ये घालणार आहोत. तर तुमच्याकडे जर खवा असेल तर तुम्ही खवाही वापरू शकता. आत्ता माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, तर मी त्याच्यामध्ये दुधावरची साई आणि दूध घातलेलं आहे. तर 1-2 मिनटं त्याला परतून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. 1-2 मिनटं वाफ येऊन द्यायची. तर वाफ आलेली आहे, थोडंसं हलवायचं झाकण काढून आणि त्यामध्ये एक वाटीभर मी साखर घातलेली आहे. आपल्या बीटाला मूळचाच थोडासा गोडपणा असतो, त्यामुळे थोडीशी कमी साखर वापरायची आणि साखर घालून 1-2 ते 3 मिनटं झाकण ठेवून त्याला वाफ येऊन द्यायची. तर माझ्याकडे आत्ता मिल्क पावडर होती म्हणून मी 1-2 चमचे छोटे मिल्क पावडर त्या मिश्रणामध्ये घातलेली आहे. पुन्हा एकदा हलवून झाकण ठेवलेलं आहे 2 ते 3 मिनटं आणि त्याला वाफ आली की परत झाकण काढून छान हलवून घेतलं आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट्सचे तुकडे करून घातलेले आहेत. तर जवळपास आपला हा हलवा पूर्ण शिजत आलेला आहे. शिजत आला की त्यामध्येही मी वेलची पावडर घातली एक छोटा चमचा आणि माझ्याकडं होतं केशर म्हणून मी केशर थोडंसं घातलं. तर हे बघा, आपला हलवा तयार झालेला आहे. खूपच अप्रतिम दिसतोय, बाइंडिंगही खूप छान दिसतंय या हलव्याचं. तर अशा साध्या सोप्या सरळ पद्धतीनं आपण आज हलवा बनवलेला आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.